आम्हाला माहिती अशी कळली की जर तुम्ही इथे राहत असाल तर हा ब्रेकफास्ट तुमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड केला जाऊ शकतो. पण जर तुम्ही जर राहत नसाल आणि गोव्याला तुम्ही जर जात असाल या रस्त्याने, तर अगदी बँगलोर हायवेच्या एंट्रन्सच्या पुढे जस्ट आलं की हा जॉईंट आहे पेट्रोल पंपाच्या पुढे आणि इथं हा ब्रेकफास्ट तुम्हाला अदरवाईज ॲज अ गेस्ट मिळू शकतो. त्याची काय किंमत आहे वगैरे ती सगळी माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. पण एकूण मला हा जॉईंट भयानक आवडलेला. इथली स्वच्छता, इथली सर्व्हिस, इथले इन्ग्रेडियंट्स, त्याची क्वालिटी आणि व्हरायटी बेसिकली आणि साऊथ इंडियन टेस्ट त्याच्या ज्या जमल्या त्यांना त्या मला खूप आवडल्या आहेत. आणि माझा सगळ्यात आवडता पदार्थ आत्ता या मिनटाला सगळ्या <laughs> ब्रेकफास्टमधला ही कॉफी आहे. आणि हो, कॉफीमध्ये साखर टाकून पितात त्यांना बावळट म्हणतात असे माझे मित्र सांगायचे. त्यामुळे कॉफी ही नेहमी विदाऊट शुगरच प्यायची असते. ओके. आपल्यापैकी बऱ्याच मित्रमैत्रिणींना पुणे टू गोवा हा 12-13 तासाचा कंटाळवाणा प्रवास डायरेक्ट केलेला आवडत नाही. मला स्वतःला तर मुळीच आवडत नाही. पण मग ब्रेक घ्यायचा तो कुठे? पुण्यावर सकाळी आपण 6ला निघालो तर सध्याच्या रोड कंडिशन्स बघता आपण साधारणपणे 1 ते 1:30च्या आसपास बेळगावमध्ये पोचतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 4 तासामध्ये बेळगाववरनं गोवा आरामात गाठता येतो. आणि बेळगावमधल्या केळीच्या पानावरच्या थाळ्या आपल्या सगळ्यांना चाखायच्या नक्कीच असतात. पण बेळगावात राहायचं कुठे आणि बजेटमध्ये हवं पण लक्झरी पण तेवढीच पाहिजे. पुण्यात आपण पैंची स्वीकारची थाळी केली होती, आठवत असेल तर. त्यांच्या लांबच्या नातेवाईकांचं इथे Resort आहे. बेळगावची हवा अगदी शुद्ध लोण्यासारखी आहे, खुद्द पुलंच सांगून गेलेत आणि माझाही अनुभव तसाच आहे. पुण्याची सर्वसाधारण समुद्रसपाटीपासूनची उंची जी आहे ती 555 मीटर्स आहे आणि मी त्याच्यावरती 200 मीटर्स म्हणजे 750 मीटर्सवरती आहे. आणि 750 मीटरवरती जे काही हवेची क्वालिटी असते, जे काही हवेचे गुणधर्म असतात ते चाखायला इथे यायलाच पाहिजे अशी ही सिटी आहे बेळगाव. चला तर आज आपण यांच्या Resort ची टूर घेऊया आणि काय काय फॅसिलिटीज आहेत त्या चेक करूयात.
आपल्याला महत्त्वाचं काय पाहिजे तर कुठल्याही हॉटेलला किंवा Resort ला भरपूर पार्किंग पाहिजे, प्रशस्त पार्किंग पाहिजे. तर इथे पार्किंग आहे, ती सोय म्हणजे ती कटकट इथे नाही आहे. दुसरं हेल्पफुल स्टाफ पाहिजे, म्हणजे आपल्या गाडीचं मटेरियल बाजूला काढायला आणि आतमध्ये रूममध्ये नेऊन द्यायला वगैरे. तसा यांचा स्टाफ भरपूर हेल्पफुल आहे. आपले बरेचसे मित्रमैत्रिणी जे बघणार आहेत ते अगदी 60, 70, 80, 90 या वयोगटातले, तर त्यांना ही मदत लागते. सो इथे मी बाहेर बसलो होतो रिसेप्शनवरती आणि बघत होतो इंटरॅक्शन कसं चाललं आहे. तर इथला स्टाफ नक्की हेल्पफुल आहे. पुढे आपल्याला पाहिजे म्हणजे स्वच्छ रूम्स. तर यांच्या रूम्स कशा आहेत ते बघायला आता आपण आज जाऊया. आधी रिसेप्शन बघूया आणि मग त्यांना आपण रिक्वेस्ट करूया की तुम्ही तुमच्या ज्या काही टाईप्स आहेत रूमचे ते आम्हाला दाखवा. चला तर झाडांच्या व्हरायटीतलं मला थोडंफार जे काही कळलं त्यामध्ये क्रुटॉन्स इथे दिसत आहेत, व्हरायटी ऑफ पाम्स दिसत आहेत आणि शेबलेराची इथे काही झाडं आहेत आणि ही लाल आणि खाली हिरवी अशी. इथे फ्लोरा फौना इनफॅक्ट हवेमुळे खूपच छान येतो. सो त्यांनी त्याचा ॲडव्हान्टेज घेतलेला आहे आणि सगळीकडे ते मस्त हिरवळ मेंटेन केलेली आहे. मस्त वाटतं एकूण ॲम्बियन्स. संध्याकाळी इथे बसायला टेबल खुर्ची टाकून आणि इतर काही म्हणजे कार्यक्रम असेल तुमचा तर तुम्ही इथे बसून गप्पा मारूच शकता. जगास हे मस्तपैकी हिरवीगार लॉन आणि दोन्ही बाजूला राहण्यासाठी या रूम्स. तर ओव्हरऑल हा सेटअप अतिशय झकास आहे आणि मला आवडलेला आहे. आपण ना सांगूया तुमच्या रूम्स दाखवा आणि बघूया आपल्या रूम्समध्ये काय काय पर्याय दिसत आहेत. त्यांच्याकडे प्रीमियम कॉटेजेस आणि सूट रूम्स असे दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आपण बघूया काय येतो. चला, मी पोचले प्रीमियम कॉटेज रूममध्ये यांच्या. हा त्यांचा एक क्लास आहे इथला रूम्सचा. चला आपण चेक करूया आतमध्ये काय काय सापडतंय ते.
तर बसायला मस्त जागा दोन लोकांसाठी, जी बऱ्याच ठिकाणी हॉटेल्समध्ये ही सोयच नसते, तर इथे ती छान सोय आहे. त्यानंतर प्रशस्त किंग साईज बेड आणि मी मॅट्रेस बघितली, खरंच व्यवस्थित पाठीला सपोर्ट करेल अशी मॅट्रेस आहे. आणि हो, जगामधल्या हॉटेल्समध्ये सगळ्यात उत्कृष्ट दर्जाची मॅट्रेस कोणत्या हॉटेलमध्ये असते तुम्हाला माहिती आहे का? असेल तर खाली कॉमेंट करा, तर मनात धरून ठेवा माहिती असेल तर. नसेल माहिती तर हा व्हिडिओ जरा अजून पुढेपर्यंत बघा की तुम्हाला माहिती कळेल की जगात सगळ्यात जास्ती महागातले बेड्स कोणत्या हॉटेलमध्ये वापरले जातात ते. इथल्या खिडक्या ज्या आहेत त्याही खूप मोठ्या आहेत. आरशांची क्वालिटी मी बघितली, आरशांची क्वालिटी पण खूप छान आहे. काही हॉटेलमध्ये आरशांची क्वालिटी खूप भन्नाट असते, चेहरा आपल्या वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये दिसतो. नाही, यांची क्वालिटी खूपच छान आहे. लाईटिंग अतिशय व्यवस्थित केलेलं आहे, प्लेझंट वाटतंय बसायला इथे. आणि इथे AC त्यांचा पॉवरफुल आहे, छान गार वाटतं इथे आत्ता या मिनिटाला. माझ्या मागे सगळ्यात माझ्या आवडती गोष्ट ते म्हणजे वर्किंग डेस्क इथे आहे. म्हणजे मी नॉर्मली पूर्वीच्या काळी माझा आयमॅक घेऊन फिरायचो सगळीकडे भारतभर. सो या ठिकाणी त्याला एक प्रॉपर जागा आहे वर्कसाठी. तुम्ही वर्क फ्रॉम होम करत असाल, वर्क ऑन ट्रॅव्हल करत असाल तर ही सोय यांची खूप छान आहे. तसंच बेडच्या साईडला चार्जिंग पॉईंट्स भरपूर आहेत. इथे चार्जिंग पॉईंट आहे, पलीकडे चार्जिंग पॉईंट आहे, अँपल ऑफ चार्जिंग पॉईंट्स आहेत. सो तो प्रश्न नाही आहे. आणि हा TV आहे या ठिकाणी एंटरटेनमेंटसाठी. आपल्याला ऑफकोर्स त्याची गरज पडत नाही, आपल्या प्रत्येक हातात मोबाईल आहे म्हटल्यानंतर, आणि आमचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघता तर मोबाईलचा तुम्ही जास्त वापर करत असणार डेफिनेटली. आणि एक सांगायची गोष्ट महत्त्वाची, त्या माहितीचा उपयोग कोणी कसा करायचा ते आपलं आपलं ठरवायचं आहे. इथे एक छोटासा फ्रीज आहे, मिनी फ्रीज. आणि मिनी फ्रीज म्हटल्यानंतर बस, आणि डोर ओपन करायला त्यांचं कार्ड सिस्टीम आहे, त्यामुळे किल्ली हरवली वगैरे असेल ते कार्ड हरवायचं नाही, <laughs> एवढाच काय तो पॉईंट आहे. इथे आल्यानंतर सामान ठेवायला भरपूर जागा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि एक कपाट आहे, म्हणजे ह्यूज साईजचं कपाट आहे, म्हणजे बरेच दिवसाचे कपडे त्यामध्ये मावू शकतील या टाईपचं आहे. चला आपण यांचं बाथरूम चेक करूया आणि अजून काही गोष्टी इथे सापडतात का ते चेक करूया. सो सामान ठेवण्यासाठी इथे भरपूर जागा आहे, आपल्या बॅग्स वगैरे ठेवण्यासाठी इथे झकास जागा आहे. आणि इथे कपाट आहे, ते आपण चेक करूया. ओ, ह्यूज साईज आणि वर हँगर्स आहेत. जरा मला वाटतं यांनी हँगर्सची जी उंची आहे बारची तर जास्त ठेवली, एवढी उंची आपल्याकडे जरा अभावनेच आढळणार. सो एक करेक्शन सजेस्टेड आहे की तो बार जरा खाली घेतला पाहिजे. यांचं जे बाथरूम दिसतंय, टॉयलेट रादर, हे अतिशय छान आहे, प्रशस्त आहे. इथे त्यांनी टॉवेल वगैरे ठेवलेले आहेत, काही बेसिक टॉयलेटरीज दिसत आहेत त्यामध्ये ठेवलेल्या. आणि इकडे हे सोप डिस्पेन्सर आहे, शॅम्पू डिस्पेन्सर वगैरे आहे आणि इकडे हे टॉयलेट. सो ओव्हरऑल झकास. सो हा नळ आणि इथे पण हँडवॉश डिस्पेन्सर आहे. टॉयलेटमध्ये एक्झॉस्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचा जो आहे ना, तर आपण गरम पाण्याने आंघोळ करतो आणि हो, 24 तास गरम पाणी. सो आपण गरम पाण्याने आंघोळ करतो आणि ते बाष्प गदगदीत होतं बाथरूम, त्यासाठी प्रॉपर एक्झॉस्ट आहे आणि इथे AC पण जोरात चालू आहे, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम असा येणार नाही आहे. रंगसंगती जी काही त्यांनी केलेली आणि लाईट्सचे जे इफेक्ट्स दिलेले आहेत ते अतिशय ग्रेसफुल आहेत आणि इथे पोस्टर्स वगैरे असे व्यवस्थित छान लावलेले आहेत त्या लोकांनी आणि मला हे Resort आवडलेलं आहे. मी असं खरंच विचार करतो की पुढच्या वेळेस जर मी इकडं आलो Belgavi मध्ये तर मी नक्की आणि नक्की याच Resort मध्ये राहणार. खिडकीमधनं व्ह्यू झकास आहे, म्हणजे आपला सगळं आपला दिवसामध्ये कधी कधी बोर झालं तर खिडकीतनं बघण्यासाठी म्हणून व्ह्यू, ग्रीनरी वगैरे छान दिसतंय मागे आणि फिरायला वगैरे जायला, खाली चालत जायला खूप चांगली जागा आहे. मला ह्या विंडोचा मोठा लार्ज शेप जो आहे तो आवडलेला आहे, फार छान आहे. इन रूम आपल्याला जर चहा कॉफी काही प्यावं असं वाटलं, त्यांचं केटल आणि कप चहाचे आणि यांचे चहाच्या व्हरायटीज टेटलीच्या यांनी इथे ठेवलेल्या आहेत. सो ओव्हरऑल बराच विचार केलेला आहे व्यवस्थित आणि डिझाईन केलेलं आहे यांचा. तसं इथे जवळ हॉटेलचं रेस्टॉरंट आहे, तिथं आपण चहा सांगितला की चहा येतो असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही, म्हणजे हे चांगलं आहे का वाईट आहे ते आम्हाला अजूनही कळत नाही आहे, पण हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही आहे. यांची बॅकसाईडला फंक्शनसाठी मोठी लॉन आहे, तसंच खाली एक मोठा हॉल आहे त्यांच्याकडे आणि वरती कॉन्फरन्स रूम आहे तिथे. सो ओव्हरऑल हा सेटअप अतिशय झकास आहे आणि मला आवडलेला आहे. ही झाली पहिल्या टाईपची रूम, एंट्री लेवल. ह्यांची अजून एक हायर लेवलची रूम आहे, बघूया आपल्याला ती बघायला मिळते का. आणि इथे आलेलो आहे मी आता यांच्या सूट किंवा स्वीट रूममध्ये आणि ही प्रशस्त रूम आहे, म्हणजे अपेक्षेच्या फार पलीकडे ह्याचा साईज आहे आणि एकूण डेकॉर वगैरे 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 एकदम झकास व्यवस्थित. मला असं हायवेच्या जवळ असं Resort आणि त्याच्यामध्ये एवढ्या छान रूम्स अपेक्षितच नव्हत्या आणि या खरंच झकास लाईट कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन्स, आतमधले आर्टिस्ट्री, त्यांनी जे काही पीसेस लावलेले आहेत ते पेंटिंग्स एकदम झकास, मन प्रसन्न होईल या टाईपचा हा सगळा प्रकार आहे. चला मी तुम्हाला सगळे रूम दाखवतो. मस्तपैकी पाच एक लोकांची बसायची इथे व्यवस्था आहे. सोफा अतिशय कम्फर्टेबल आहे आणि इकडे परत फ्रीज वगैरे आहे त्यांचा मिनी. बस बाकी मी काही सांगत नाही जास्ती. एकूण वातावरण प्रशस्त आहे, AC अतिशय जोरात चालू आहे तिकडनं आणि कूल चिल्ड वाटतंय. रूम अतिशय झकास. परत मी बेड वगैरे दाखवतोच, पण बेडच्या दोन्ही साईडला छानपैकी चार्जिंग पॉईंट्स वगैरे आहेत, TV वगैरे जे इसेन्शियल ॲक्सेसरीज पाहिजेत त्या आहेतच, चहा कॉफीची सोय आहे.
इथे एक टेबल खुर्ची असा झकास सेटअप आहे, मस्त. आणि इथे परत मोठी विंडो आहे एल शेपमध्ये. बाहेरचा नजारा अतिशय छान आहे. उंच उंच झाड आहेत, 700 मीटरवरती जे उगवतात समुद्रसपाटीपासून उंच असलेल्या जागेवरती, ती सगळी अशी उंच उंच झाडं आहे. या बाजूला ग्रीनरी प्रॉपर आहे. नक्कीच पाऊस जास्त असणार या एरियामध्ये, त्यामुळे अशी ग्रीनरी मेंटेन झालेली आहे. सो बेसिन आणि मोठं बाथरूम, हे समोर भरपूर मोठं स्टोरेज या ठिकाणी आहे. आणि हा शांत वाहणारा रस्ता आणि पलीकडे अतिशय सुंदर लेक इथून दिसू शकतं. सो खरंच हे रूम अतिशय झकास आहे. या बाजूला भरपूर झाडीच झाडी आहेत. वा. आणि आता हे नक्की झालेलं आहे की Belgavi ला यायचं असेल तर मला पै रिसॉर्टलाच यायला पाहिजे, इतकं झकास. यांचे काय चार्जेस आहेत वगैरे, tariff on season off season वगैरे, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आता आपण यांचा ब्रेकफास्ट कसा असतो ते बघायला लगेच इथून प्रयाण करूया, वेळ संपायच्या आत. आणि तर Resort आपलं बघून झालेलं आहे. Resort बघून झाल्यानंतर आपण आलो आहे इथे यांच्या लँटर्न नावाच्या रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करायला. आणि हा बुफे पद्धतीचा सेटअप यांनी लावलेला आहे. बघूनच आणि सुगंधाने तोंडाला पाणी सुटलेले. दक्षिणात्य पदार्थांची इथे भडीमार आहे. पोहे, इडली, मेदूवडा, सांबार, त्याच्यानंतर चटण्या, बटाट्याची भाजी, सांबार, कॉर्नफ्लेक्स, पपई, ब्रेड अँड बटर, चहा आणि छान सुगंधी वाफाळती कॉफी, एवढे सगळे पदार्थ इथे आहेत. बसायची व्यवस्था अतिशय छान, प्रशस्त आणि स्वच्छ आहे. लाइटिंग वगैरे, डेकॉर वगैरे अतिशय मस्त आहे. चला तर मी आता ब्रेकफास्ट घेतो आणि काय काय चव ते तुम्हाला लगेच शेअर करतो. मस्तपैकी प्लेट भरून आणलेली आहे आणि प्लेटिंग काही जमलेलं नाही आहे उभ्या ह्याच्यात चालू असताना. सो पहिल्यांदा सुरुवात मी गोडाने करतो. इथे शिरा दिसतोय, छान गरम तुपाळ, टेस्टी. आणि याच्यामध्ये वेलदोड्याची टेस्ट लागत नाही आहे, पण लवंगाची प्रॉपर टेस्ट लागते. सो लवंग टाकल्यानंतर जी एक वेगळी टेस्ट लागते शिऱ्याला, तशी ती येते. झकास आवडलेलं आहे. पुढे मी पोहे ट्राय करतो. ऑफकोर्स मी सगळं छोटं छोटं घेतलेलं आहे. पोह्यामध्ये कांदा दिसतोय, कोथिंबीरीचा भरपूर भडीमार आहे.
छान आहे. बटाट्याची भाजी आहे. इंडिव्हिज्युअल टेस्ट करतो, नंतर त्यांना पुरी सांगितली की ते पुरी आणून देतात, त्यांना डोसा सांगितलं की डोसा आणून देतात. सो नुसती भाजी मी टेस्ट करतो. खूपच छान. कोथिंबीरीची चव, कढीपत्त्याची प्रॉपर टेस्ट आणि फोडणी खमंग. परत शिजवताना एकदम खूप शिजवला बटाटा असं नाही आहे, खूप कच्चा ठेवला बटाटा असं अजिबात नाही आहे. झकास टेस्ट आहे. आणि हो, इडली आहे, बटर आहे, तर मी आधी त्याची बटर इडली करतो. आणि तशी ही ॲडजस्टेड बटर इडली केल्यानंतर नुसती इडली टेस्ट करतो आधी. काय जस्ट वाव. इडली जरा त्याचं जे पीठ आहे ते किंचित ठीक आहे, पण तोंडात गेल्यानंतर ते छान विरघळत आहे. म्हणजे साऊथ इंडियन इडलीची जी सुरुवात आहे तिथे झालेली आहे. अजून एक बाईट. आणि बटर लावलं इडलीला असं वरून अमूल बटर, टेस्ट अतिशय एनहान्स होते, अतिशय झकास. वाव. चटणी इंडिव्हिज्युअली एक्सलंट टेस्ट, एक्सलंट. खोबरं इंडिव्हिज्युअल टेस्ट छान. त्याची फोडणी मारली, त्याच्यामध्ये कढीपत्ता आहे अप्रतिम. त्यात डाळं टाकलेलं आहे, डाळं टाकल्यामुळे त्याची जी कॉम्बो आहे ह्याच्या खोबऱ्याबरोबरचा अमेझिंग. प्रॉपर साऊथ इंडियन चटणी जशी लागते, पुण्यात फारशी अशी आपल्याला बघायला मिळत नाही, त्या टाईपची ही मस्त चटणी आहे. कौतुक करावं तेवढं कमीच. वा, अशी पुरी आलेली नाही, बस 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 बस, पुरी आलेली आहे मस्तपैकी गरम वाफाळती पुरी आलेली आहे. बटाट्याची भाजी तर आहेच आहे, पण पुरी भाजी म्हणून जी काही लिक्विडिश भाजी आहे, प्रवाही पातळ भाजी, ती पण आहे. टेस्ट करतो ती कशी आहे ती. पुरी हाताला तोडायला छान वाटते. आणि ही आहे भाजी, काय कळत नाही, कांदा दिसतोय. अमेझिंग कुर्मा भाजी आहे, अतिशय छान. कुर्मा पदार्थ गोवा आणि साऊथ इंडियामध्ये खूप फेमस आहे. ही कुर्मा भाजी आहे. कुर्मा भाजीचा मसाला तुम्हाला माहिती आहे कुठला चांगला आहे. जर कुर्मासाठी कोणता चांगला मसाला वापरता येतो माहिती असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. वा, मस्तपैकी डोसा पण आलेला आहे. आता पुरी संपवतो आणि डोशावरती आक्रमण करतो. डोसा आलेला आहे आणि अमूल बटर आहे, तर मी त्याच्यावरती मस्तपैकी अमूल बटर टाकलेलं आहे. त्याची चव एनहान्स होणार आहे नक्कीच. खाऊन सांगतो ह्यांचा डोसा कसा आहे ते. सो कुरकुरीत, अति असं नाही, अति सॉफ्ट आहे असंही नाही, छान व्यवस्थित जमलेला आहे. तो ओरिजिनल टेस्ट बघतो मग. छान आहे. उडदाची डाळ प्रमाणामध्ये पडलेली आहे आणि त्यांनी क्रिस्पनेस येण्यासाठी म्हणून बहुतेक किंचित साखर वापरलेली आहे. त्याचा जो कलर होतो गोल्डन तो आणि क्रिस्पी लागतो, त्याचं जे सिक्रेट आहे ते. आणि मेथ्या टाकलेल्या दिसतात आंबूस करण्यासाठी, त्याही छान आहेत. आणि डोसा किंचित आंबूस आहे, तसाच पाहिजे नेहमी. ब्लँड डोसा कधीच नसावा. डोशाबरोबर ही बटाट्याची भाजी खायची, चटणी खायची, बटर लावून खायचं. हे शोध कोणी लावले असतील काय माहिती, पण जे काही लावलेले शोध आहेत हे अमेझिंग आहेत आणि हे कॉम्बो छान लागतं, विशेषतः डोसा आणि सांबार त्याच्याबरोबर. आणि हो, सांबार ते चमच्याने खायचं नसतं. चमच्याने खाल्लं की डायरेक्ट ते जिभेमध्ये जातं, म्हणजे जिभेच्या सेंटरला जातं. सांबार नेहमी उचलायचं आणि वा, पूर्ण पॅलेट थ्रू ऑल टेस्ट तुम्हाला ज्यांच्या व्यवस्थित घ्यायच्या असतील या सांबारच्या, तर सांबार हे प्यायचं असतं, चमच्याने खायचं नसतं. हे अमेझिंग सांबार आहे आणि सगळ्यात चांगला सांबार मसाला मी एक्सप्लोर केला कोणता आहे तुम्हाला माहिती नसेल आत्तापर्यंत, परत सांगून ठेवतो. ईस्टर्न ब्रँडचा सांबार मसाला अतिशय छान आहे. अतिशय व्यवस्थित प्रकारचा सांबार घरी आपल्याला तयार करता येतो. चला, मी अजून ह्याची चुस्की घेतो. हा यांचा वडा प्रेस केल्यानंतर जरा किंचित हार्ड लागतोय. छान आहे. नंतर होतं काय, नंतर गरम करायला ठेवतात ना, त्याच्यामध्ये याचं जो कव्हर आहे ते जास्ती ठीक होतं, पण तरी हा आतनं सॉफ्ट आहे आणि कव्हरचं जरा हार्ड आहे. पण हा चटणी किंवा सांबार बरोबर आरामात खपून जाईल या टाईपचा वडा आहे. चव उत्कृष्ट. या वड्यामध्ये बऱ्याच लोकांना माहिती नसतं का विसरतात ते मला माहिती नाही, पण <clears throat> त्याच्यामध्ये एक आल्याचं किसलेले बारीक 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 असे कण किंवा कापलेलं आलं बारीक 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 पाहिजेच, त्याशिवाय वडा पूर्ण होत नसतो. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा घरी करत असाल तर. ह्याच्यामध्ये आल्याचे बारीक कण हे पाहिजेच. मिरची बारीक कण पाहिजेत, कोथिंबीरसारखं काहीतरी पाहिजे. मिरे असतील तर आणखीन छान, मिरेचे बारीक बारीक कण, अख्खे मिरे नाही. ओव्हरऑल हा वडा छान आहे, टिपिकल साऊथ इंडियन जसं म्हणता येईल त्या टाईपचा आहे. मी चटणीबरोबर खातो आणि नंतर सांबारबरोबर खातो. कॉफीची वेळ झालेली आहे आणि अतिशय क्लासिक ॲरोमा म्हणजे सुगंध जो आहे तो कॉफीचा आलेला आहे. ही फिल्टर कॉफी आहे आणि फिल्टर कॉफीमध्ये वरनं आपण दूध टाकून घ्यायचं आणि हे जे कॉम्बोचं जो काही सुगंध होतो आहे, माझा सगळ्यात आवडता पदार्थ माहिती आहे सगळं बऱ्याच लोकांना की कॉफी आहे. अतिशय झकास कॉफी आहे. मी टेस्ट करतो आणि सांगतो की काय नोट्स आहेत त्या कॉफीच्या.
वाव, तुमचं पॅलेट पूर्ण रिसेट करेल अशा टाईपची ही कॉफी जमलेली आहे, मस्त टाईपची आहे. आम्हाला माहितीशी कळली की जर तुम्ही इथे राहत असाल तर हा ब्रेकफास्ट तुमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड केला जाऊ शकतो. पण जर तुम्ही जर राहत नसाल आणि गोव्याला तुम्ही जर जात असाल या रस्त्याने, तर अगदी बँगलोर हायवेच्या एंट्रन्सच्या पुढे जस्ट आलं की हा बँगलोर हायवेच्या जस्ट पुढे आलं की हा जॉईंट आहे पेट्रोल पंपाच्या पुढे, आणि इथं हा ब्रेकफास्ट तुम्हाला अदरवाईज ॲज अ गेस्ट मिळू शकतो. त्याची काय किंमत आहे वगैरे ती सगळी माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. पण एकूण मला हा जॉईंट भयानक आवडलेला. इथली स्वच्छता, इथली सर्व्हिस, इथले इन्ग्रेडियंट्स, त्याची क्वालिटी आणि व्हरायटी बेसिकली, आणि साऊथ इंडियन टेस्ट त्याच्या ज्या म्हणू शकता ना, त्या मला खूप आवडल्या आहेत. आणि माझा सगळ्यात आवडता पदार्थ आत्ता या मिनिटाला सगळ्या <laughs> ब्रेकफास्टमधला ही कॉफी आहे. आणि हो, कॉफीमध्ये साखर टाकून पितात त्यांना बावळट म्हणतात असे माझे मित्र सांगायचे. त्यामुळे कॉफी ही नेहमी विदाऊट शुगरच प्यायची असते. ओके, चला आता मी मित्र करू साइन ऑफ करतो या ठिकाणावरनं. आणि आता गोव्याला निघालेलो आहे आपण. पुढे गोव्याच्या प्रवासामध्ये अजून कुठे कुठे काय काय खायला मिळते आणि काय काय व्हेज थाळ्या आपल्याला एक्सप्लोर करायला मिळतात ते आपण चेक करूया. तर मी मित्र गुरु साइन ऑफ करतो. शुभम भवतु.